काय सांगाल, पाठीमागच्या मंगळवारी तुम्ही उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बंगल्यासमोर आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, अजित पवार यांची भेट घेतली, त्यापूर्वी मातोश्रीवर सुद्धा तुम्ही आंदोलन केलं होतं. आज उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या सागर निवासस्थानी याचबरोबर सिल्वर ओकवर सुद्धा तुम्ही आंदोलन करणार आहात, कशा पद्धतीची भूमिका असणार आहे?
मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं या ठिकाणी सर्व राजकीय पक्ष नेत्यांनी मराठा समाजाला OBC मधून आरक्षण भेटावं आणि ते पण 50% आतलं आरक्षण भेटावं म्हणून मराठा क्रांती ठोक मोर्चाने आपण बघत असाल ही मोहीम आम्ही हाती घेतलेली आहे. जॉब दो जॉब दो हे आंदोलन आम्ही या ठिकाणी सुरू केलेलं आहे. याचं कारण असं की सर्वच्या सर्व राजकीय पक्ष फक्त आणि फक्त मराठा आंदोलनाचा या ठिकाणी वापर करताना आम्हाला दिसत आहे. त्यांची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करत नाही आहे का मराठा समाजाला OBC मधून आरक्षण दिलं पाहिजे का नाही दिलं पाहिजे. त्यामुळे हे आमचं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे.
परंतु मागच्या वेळेला तुम्ही जेव्हा उद्धव ठाकरे यांच्याकडे आंदोलन केलेलं होतं, तुम्ही म्हणाला होता की नंतर ते पत्रकारांच्या समोर भूमिका मांडतील ना, त्यांनी पत्रकारांच्या समोर भूमिका मांडली ना अजित पवारांनी पत्रकारांच्या समोर भूमिका मांडली. या प्रश्नाचं उत्तर, ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधताय ते तर अजून मिळतच नाहीये.
maharashtra तल्या आपल्या सर्व चॅनलच्या माध्यमातून बरं का उद्धव ठाकरे साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी भूमिका मांडली त्या दिवशी. म्हणजे एक अर्थ मराठा समाजाला OBC मधून आरक्षण नाही भेटावं म्हणून ही शिवसेनेची भूमिका या ठिकाणी उद्धव साहेब गटाची आम्हाला या ठिकाणी दिसतीये. त्यांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेताना पण सांगितलं आणि आमच्या संघ चर्चा करत असताना त्यांनी पण सांगितलं होतं. आणि आज मी आपल्या सर्व चॅनलच्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो का फडणवीस साहेब, केंद्रात आणि राज्यात सरकार तुमचंच आहे, त्यामुळं तुम्ही आता या ठिकाणी पुढाकार घेऊन आपण बघत असाल या बांगलादेशच्या पंतप्रधान आम्ही या न्यूज चॅनलच्याच माध्यमातून बघतोय का त्यांना आरक्षणाच्या मुद्द्यावरून देश सोडायला लागला. श्रीलंकेत काय झालं, ज्या टायमाला उद्रेक होतो जर या सर्वाचं सर्व राजकीय मग त्या शिवसेना असू द्या, भाजप असू द्या, काँग्रेस असू द्या किंवा राष्ट्रवादी असू द्या, या सर्व नेत्यांनी आमदार खासदारांनी लवकरात लवकर एकत्रित येऊन मराठा समाजाला OBC मधलं आरक्षण देण्यासाठी पुढाकार घ्यावा. नसता येणाऱ्या काळामध्ये या सर्व आमदार खासदार मंत्री यांना या maharashtra त मराठा समाज फिरू देणार नाही आणि maharashtra त जो काही उद्रेक होईल याला हे सर्वचे सर्व राजकीय पक्ष या ठिकाणी जबाबदार आहेत.
आज Sharad Pawar नाहीयेत असं कळतंय, मग तुमचं आंदोलन शरद पवारांच्या घरी पण होणारच आहे का?
Sharad Pawar साहेब आज या ठिकाणी घरी नाही येते, दिल्लीला काहीतरी त्यांच्या महाविकास आघाडीची काहीतरी बैठक आहे, हे आम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच कळलं. मी सांगू इच्छितो उद्या आमचं आंदोलन हे या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व त्याच पद्धतीनं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या विरोधात यांच्या घरासमोर उद्या होणार आहे. आणि शेवट याचा आम्ही बारामतीमध्ये जाऊन Sharad Pawar साहेबांच्या घरी याचा आम्ही शेवट करणार आहोत. कारण या राज्याचे 4 वेळेस मुख्यमंत्री Sharad Pawar साहेब राहिले. मराठा आरक्षणाचे जर खरी जर मारेकरी कोणी जर असेल तर Sharad Pawar साहेब, आमचा मराठा समाजाचा आरोप आहे खरे मारेकरी तुम्ही आहात.
आणि आज गेल्या चॅनलच्या माध्यमातून बघतोय, 2-3 वेळेस तुम्ही मुख्यमंत्री महोदयांसोबत चर्चा केली. अरे नेमकी काय चर्चा केली ती समाजासमोर येऊ द्या. आज maharashtra तला मराठा समाज म्हणतोय का मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्या. आपण बघत असाल काल प्रकाश आंबेडकर साहेब काय बोलले का ह्या आंदोलनाच्या मागं Sharad Pawar आहे. अरे ह्या आंदोलनाच्या मागं आमच्या 350 मराठा बांधवांनी आत्महत्या केल्या. आज आमचं ECBC आरक्षण होतं ते चालले गेलं, EWS आरक्षण होतं ते चालले गेलं. मराठा समाजाच्या हातात काय तर भोपळा आहे. त्यामुळं आज या maharashtra तला मराठा युवक आणि सर्वसाधारण मराठी आता पेटलेले आहेत. लवकरात लवकर सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी मराठा समाजाला OBC मधून आरक्षण भेटावं म्हणून प्रयत्न करावे, नसता येणाऱ्या काळामध्ये याची किंमत या सगळ्याच्या सगळ्या राजकीय पक्षाला मोजावी लागणार म्हणजे मोजावी लागणार आहे.
एक मराठा, एक मराठा. कोण म्हणतात देणार नाही? कोण म्हणतात देणार नाही?
तुम्ही म्हणताय अशा आंदोलनामुळं काही निर्माण होऊ शकतं. आज मला सांगा तुम्ही बरं का, अरे आमचे युवक आत्महत्या करू राहिलं, मग याला जबाबदार कोण? या सरकारवर 302 चे गुन्हे दाखल करा. आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी यांच्याकडे जाऊ राहिलो आणि आज हे सगळेचे सगळे राजकीय पक्ष फक्त मराठा आंदोलनाचा या ठिकाणी फायदा घेऊ राहिले. त्यामुळं Devendra Fadnavis साहेब, तुम्ही आम्हाला आज उत्तर द्या का भाजपची भूमिका काय, मराठा समाजाला OBC मधून आरक्षण भेटायला पाहिजे की नाही पाहिजे, ही भूमिका तुमची स्पष्ट करा. ते विचारण्यासाठी आता आम्ही सागर बंगल्याकडे या ठिकाणी चाललो.
अजित पवार यांनी तुम्हाला मागच्या वेळेला बोलवून घेतलं होतं, आज Devendra Fadnavis यांनी तुम्हाला काही भेटीची वेळ वगैरे दिलेली आहे का?
मी आपल्या सर्वांना सांगितलो की आम्ही आता सागर बंगल्याकडे या ठिकाणी निघालेलो आहोत. जर पोलीस प्रशासनाला पण आमची या ठिकाणी विनंती आहे का आम्हाला या ठिकाणी सहकार्य करा. आम्हाला फक्त भाजपची भूमिका काय, आज हे राजकीय बांडगुळं हे फक्त आणि फक्त मराठा आंदोलन बदनाम करण्याचं काम या ठिकाणी करू राहिले. एकीकडे काय म्हणताय का याच्या पाठीमागं Sharad Pawar, यांच्या पाठीमागं भाजप आहे. अरे आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी त्यांच्या दारावर जाऊ राहिलो, आमच्यावर गुन्हे दाखल होऊ राहिले, आमचे मराठा बांधव या ठिकाणी आत्महत्या करू राहिले, आमच्या मराठा युवकांवरती गुन्हे दाखल होऊ राहिले आंदोलन करत असताना अजून गुन्हे मागे घेतले नाही. मग आम्ही आमचा न्याय हक्क कोणाला मागायचा? यांना निवडून आम्ही द्यायचं आणि पुन्हा यांच्या दारात आम्ही जायचं का? अजिबात नाही. आता यांना घराच्या बाहेर पण आम्ही फिरणं मुश्किल करणार आहोत.
फडणवीसांनी भेट नाही दिली तर काय पुढे काय?
सागर बंगल्यावरच ठिय्या आंदोलन करणार आहे, त्याच ठिकाणी मांडी घालून बसणार. काय पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की Devendra Fadnavis साहेबांनी मराठा समाजाला OBC मधून आरक्षण भेटावं म्हणून आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट करा, ही आमची फडणवीस साहेबांना या ठिकाणी विनंती आहे.
राज ठाकरेची भूमिका वेगळी मांडतात, प्रकाश आंबेडकर वेगळी भूमिका मांडतात.
अहो मी आत्ताच काय सांगितलं, हे सगळे सगळे राजकीय पक्ष काय करू राहिले माहिती आहे का? मराठा आंदोलनाचा स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी सगळे सगळे या ठिकाणी वापर करून घेऊ राहिले, हा आमचा स्पष्ट या ठिकाणी आरोप आहे. चला धन्यवाद.
Zee 24 taas.